स्वातंत्र्यानंतर अनेक निवडणुकीत शेकाप विरुद्ध काँग्रेस अशी लढत ठरलेला आणि नेहमी चर्चेत असणारा मतदारसंघ म्हणजे लोहा कंधार मतदारसंघ. सध्या या मतदारसंघामध्ये चर्चा रंगते मेहुणा आणि दाजीमध्ये असलेल्या शीतयुद्धाची. मेहुणा दाजीच्या शीतयुद्धामध्ये एकनाथराव आपला झेंडा गाडतील का याही चर्चांना सध्या उधाण आले. पाहुयात या चर्चेतल्या मतदारसंघाविषयी थोडक्यात आढावा. नमस्कार, मी रामेश्वर जामगे आणि तुम्ही पाहत आहात Vishay charchetla. Pratap Patil Chikhlikar हे 2019मध्ये नांदेडचे खासदार म्हणून निवडून आले आणि तेव्हा लोहा कंधारच्या आमदारकीचे दावेदार त्यांचे पुत्र प्रवीण पाटील चिखलीकर यांचे नाव चर्चेत यायला लागलं. प्रताप पाटील चिखलीकर खासदार असल्याने 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पुत्रांनी माघार घेत श्यामसुंदर शिंदे यांना पाठिंबा दिला. पुढे श्यामसुंदर शिंदे यांनी शेकापमध्ये प्रवेश केला आणि कालांतराने दाजी मेवण्यामध्ये कलह वाढला. प्रताप पाटील चिखलीकर हे 2004मध्ये प्रथम अपक्ष आमदार म्हणून निवडून आले. 2019मध्ये ते नांदेडचे खासदार झाले आणि श्यामसुंदर शिंदे हे माजी सनदी अधिकारी आहेत. त्यांनाही आमदार होण्याचा मोह आवरला नाही, त्यामुळे लोहा कंधार मतदारसंघात 2019मध्ये निवडून आले. पण आता प्रताप पाटील चिखलीकर हे 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाले आणि त्यांनी आपला मोर्चा पुन्हा लोहा कंधार मतदारसंघाकडे वळवला. बैठका घेऊन, सभा घेऊन आणि वेगवेगळे दौरे काढून त्यांनी आमदारकीसाठी तयारी दर्शवली. नुकताच प्रताप पाटील चिखलीकर आणि त्यांच्या भगिनी आशाताई श्यामसुंदर शिंदे यांचा वाढदिवस साजरा झाला. या वाढदिवसानिमित्त दोघांकडूनही मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. एकमेकांच्या विरोधात विधानसभेची तयारीही दर्शवली. यावेळी प्रताप पाटील चिखलीकर म्हणाले की भाजपने उमेदवारी दिली आणि मला पक्षाने आदेश दिले त्याप्रमाणे मी निवडणूक लढवणार. आणि दुसरीकडे त्यांच्याच भगिनी आशाताई शिंदे या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. त्यामुळे हे दोघे एकमेकांच्या विरोधात उभारणार हे चित्र सध्या तरी स्पष्ट दिसते. बहीण भावामधला हा वाद नवीन नसून याआधीही अनेक वेळा या वादाची प्रचिती मतदारसंघातील जनतेला आली आहे. सभामधून एकमेकांवर टीका करणं, एकमेकांवर ताशेरे ओढणं हे चालूच आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आशाताई शिंदे यांनी काँग्रेसच्या बाजूने प्रचार केला. खास दोघांमधला वाद लोहा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आणि त्याचबरोबर कंधार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये हे दिसून आला आणि हाच वाद येणाऱ्या विधानसभेमध्येही असाच राहणार अशी चित्र दिसत आहेत. मग या दोघांच्या वादामध्ये पुण्यावरून मायदेशी परतलेले सूर्योदय मन्याड फाउंडेशनचे संस्थापक आणि सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात असलेले एकनाथ पवार यांना गुलाल लागणार का याही चर्चांना मतदारसंघात उधाण आले. एकनाथ पवार हे भारतीय जनता पार्टीचे राज्य प्रवक्ते होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचा अगदी थोड्या मतांनी पराभव झाला होता.
ते महेश लांडगे यांच्या विरोधात उभे होते. पण 2014च्या विधानसभा निवडणुकीनंतर महेश लांडगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार त्यांनी आपला मोर्चा लोहा कंधारकडे वळवला. पण नंतर पक्षश्रेष्ठींनी शब्द फिरवला, म्हणून त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये प्रवेश केला. मागील 4 वर्षापासून ते लोहा कंधार मतदारसंघ पिंजून काढत आहेत. कार्यकर्त्यांना आपलंसं करण्याचं काम ते सध्या तरी करत आहेत. या मतदारसंघामध्ये त्यांचा मजबूत संघटनही निर्माण झाला आहे. त्यामुळे बहीण भावाच्या या शीतयुद्धामध्ये एकनाथ पवार हे विजय होणार का याही चर्चांना उधाण आले. एकनाथ पवार यांच्यासोबतच या मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार इच्छुक आहेत. ते प्रमुख उमेदवार म्हणजे प्रताप पाटील चिखलीकर, आशाताई श्यामसुंदर शिंदे, एकनाथ पवार यांच्यासोबतच पुरुषोत्तम धोंडगे, रोहिदास चव्हाण, शिवानी रंगले आणि BRS कडून शंकरअण्णा धोंडगे यांच्याही नावाची चर्चा मतदारसंघामध्ये रंगत आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? कोण होणार लोहा कंधारचा आमदार? आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Vishay charchetla या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.